नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला मग एक नवीन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण करणार आहोत कोशिंबीर. कोशिंबीरसाठी घेतलेली आहे एक काकडी. काकडीची अशा प्रकारे वरची साल काढून घ्यायची आहे. साल बीट पण घ्यायचं आहे, बीटची पण अशाच प्रकारे साल काढून घ्यायचं आहे. आता दोघांची साल काढून घेतलेली आहे. एक कांदा घेतलेला आहे, तर कांद्याला चांगलं शिलून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने त्याला बारीक कापून घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तिला पण अशाच पद्धतीने बारीक कापून घेऊ. आता काकडी घेतलेली आहे, काकडीला पण असेच पद्धतीने बारीक कापून घ्यायची आहे. काकडी कापल्यानंतर कोथिंबीर घ्यायची आहे, कोथिंबीरला पण अशाच पद्धतीने बारीक कापून घ्यायची आहे. मग बीट घ्यायचं आहे, बीटला पण अशाच पद्धतीने बारीक कापून घ्यायचं आहे. बीट कापल्यानंतर बीट कापल्यानंतर एक टमाटा घ्यायचा आहे, तो पण असाच बारीक कापून घ्यायचा आहे. टमाटा कापल्यानंतर सर्व आता हे कापलेल्या सर्व वस्तू एक पातेले घ्यायचं आहे, त्या पातेल्यामध्ये या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. कांदा टाकून घेतलेला आहे, काकडी टाकून घेतलेली आहे, टमाटा टाकून घेतलेला आहे, बीट टाकून घेतलेलं आहे, हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे, कोथिंबीर टाकून घेतलेली आहे, दही आहे, दही घेतलेलं आहे एक वाटीवर ते टाकून घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे, भाजलेलं जिऱ्याची पूड घेतलेली आहे, चटणी घेतलेली आहे, चाट मसाला घेतलेला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. हे सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर एक बाउलमध्ये टाकून घ्यायचं आहे. कोशिंबीर आता तयार झालेली आहे. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.